नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो मी Watch with mayur या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि मी आज तुम्हाला घेऊन आलेलो आहे श्री क्षेत्र trimbakeshwar येथील श्री स्वामी समर्थ यांच्या गुरुपीठामध्ये, जे आहे trimbakeshwar येथे. चला तर मग सुरू करूया.
मित्रांनो, मी निघालो होतो नाशिक त्र्यंबक हायवेने. सो मला जायला लागणार होता साधारण अर्धा ते पाऊण तास, म्हणून म्हटलं आधी नाश्ता वगैरे करून घेऊ, म्हणजे व्लॉग शूट करते. या अर्ध्या ते पाऊण तासाच्या प्रवासानंतर त्र्यंबक गावाच्या अलीकडेच डाव्या बाजूला मला दिसली श्री स्वामी समर्थ गुरुपीठ या नावाची अशी मोठीशी कमान.
ब्रह्मांडाचा नायक तूच, पिता परमात्मा
तिथूनच थोडं पुढं गेल्यावर आपल्याला लागते दुसरी कमान आणि ही पार्किंगसाठी भव्य अशी जागा. या जागेवर साधारण 100 ते 200 दुचाकी आणि चारचाकी गाड्या आरामात बसू शकतात.
तुझ्या चरणी ठेवूनी माथा, काय वर्णू तुझी गाथा.
मित्रांनो, येथे फोटोग्राफी करायला परवानगी घ्यावी लागते, जी मला खूप रिक्वेस्ट करून मिळाली आहे.
अक्कलकोटीचा
म्हणूनच मी तुम्हाला आतमधील सुद्धा दृश्य दाखवणार आहे.
ह्या जगताचा चालक,
त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि स्वामींच्या गुरुपीठाला एकदा तरी नक्की भेट द्या. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
अक्कलकोटीचा आम्हा लेकरांचा पालक.
निसर्गाच्या सानिध्यात तयार केलेल्या या गुरुपीठामध्ये आपल्याला स्वामी भक्तांची एक वेगळीच गर्दी आपल्याला बघायला मिळते.
तुझी माया हे स्वामी राया, दर्शन दे रे देवा, हे स्वामी राया.
वरती आल्यानंतर आपल्याला समोर दिसतं ते प्रसादालय आणि उजव्या बाजूला वरती आहे ते स्वामींचं मुख्य मंदिर. तर आपण आधी दर्शनाला जाऊन येऊ आणि मग प्रसादालयामध्ये देखील जाणारच आहोत. गुरुपीठामधील सभागृहात आपण येथे पाय स्वच्छ करूनच आत प्रवेश करतो.
तुझी देवा जशी पंढरीची
मित्रांनो, हा सभागृहामध्ये जो आवाज येतोय तुम्हाला बॅकग्राऊंडला, हा आहे येथे होणारे स्वामींचे अध्यायपठण.
तुझी
श्री स्वामी समर्थ सेवा व अत्याधुनिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित यांचं हे अखिल भारतीय गुरुपीठ त्र्यंबकेश्वर हे आहे. आणि येथील चॅरिटेबल ट्रस्टी हे गुरुमाऊली परमपूज्य श्री annasaheb more दादा हे आहेत. त्यानंतर आपण येथील मुख्य मंदिरात प्रवेश करत आहोत.
तुझ्या नामात रमलो, तुझ्या ध्यानात हरवलो, तुझ्या
पुढे जाताना आपल्याला आयुर्वेदिक औषधी वस्तू व स्वामींच्या पूजेला लागणाऱ्या वस्तू वगैरे येथून घेता येतात.
जन्मोजन्मी माझ्या
आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला स्वामी व त्यांच्या भक्तांसोबतचे प्रसंग दर्शवणारे मोठे मोठे फलक हे बघायला मिळतात.
मालक तू, ह्या जगताचा चालक तू, अक्कलकोटीचा मालक तू. आम्हा
त्यानंतर आपल्याला समोरच अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ यांचे भव्य दर्शन होते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी
स्वामींच्या दर्शनानंतर आपण डाव्या बाजूने आत जातो तेव्हा आपल्याला तिथे अनेक देवी देवतांचे दर्शन करायला मिळते.
हे स्वामी राया दर्शन दे रे देवा, हे स्वामी राया राहू दे तुझी छाया, हे स्वामी राया चरणी ठेवितो माथा.
सभागृहातून बाहेर आल्यावर आपल्याला डाव्या बाजूला दिसते ते संस्थेचे हॉस्पिटल आणि त्या हॉस्पिटलच्या समोरच आहे ॲक्युप्रेशर थेरपी ट्रॅक.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
हे स्वामी राया राहू दे तुझी माया, हे स्वामी राया दर्शन दे रे देवा, हे स्वामी राया, राहू दे तुझी छाया. हे स्वामी राया, चरणी ठेवितो माथा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
देवभूमी नाशिकमधील हे trimbakeshwar येथे असलेले हे गुरुपीठ 22 एकर क्षेत्रामध्ये बनवण्यात आले आहे. तर मित्रांनो, आता वेळ झाली आहे महाप्रसादाचा लाभ घेण्याची आणि आपण आता निघालोय प्रसादालयाकडे. येथे आतमध्ये महिला वर्गासाठी व पुरुष वर्गासाठी स्वतंत्र अशी आसन व्यवस्था तुम्ही बघू शकता आणि हे प्रसादालय 12ही महिने भाविकांच्या सेवेसाठी चालू असते. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.